आज आपण अडतीस साईज कटोरी ब्लाऊज पाहणार आहोत. तर बघा, आपल्याला काही इथे माप लागणार आहेत. तर आपण सुरुवातीला घेतलेला आहे उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी. तर बघा, हे इतके आपण मापे आज घेतलेले आहेत आणि हे आपल्याला भेटलेले माप आहेत, म्हणजे तयार ब्लाऊजहून घेतलेली मापे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला काही ॲड करायचा असतो माप, तो पुढीलप्रमाणे आहे. तर बघा, आपल्याला उंची साडेतेरा सेंटीमीटर भेटलेली आहे, तर त्यामध्ये आपण एक इंच वाढवून घेतलेला आहे, तर साडेचौदा सेंटीमीटर उंची घ्यायची आहे आपल्याला कट करताना माप. तर छाती आपली अडतीस आहे, तर अडतीसचा चौथा भाग म्हणजे साडेनऊ आणि साडेनऊमध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिन. टोटल झाला अकरा सेंटीमीटर. तर आपल्याला छातीची घडी ही अकरा सेंटीमीटरची घ्यायची आहे. आणि ही कंबर जी आहे ती फिटिंगची कंबर आहे, म्हणजे तयार ब्लाऊज झाल्यानंतर जो काही मेजरमेंट आपल्याला कमरेचा भेटलेला आहे तो तीस सेंटीमीटर आहे. तर आपल्याला ब्लाऊज शिवल्यानंतर कंबर हे तीस सेंटीमीटर ठेवायचं आहे. आणि पुढचा गळा जो आहे तो सहा इंचाचा आहे, म्हणजे सहा सेंटीमीटरचा आहे. तर आपल्याला त्यामध्ये म्हणजे शोल्डरमध्ये थोडंसं आपलं मार्जिन जातं, शिवून जातं, त्याच्यामुळे आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. मग घ्यायचं आहे आपल्याला कट करताना माप टाकायचं आहे साडेसहा सेंटीमीटरचा आणि मागचा गळा पण साडेनऊचा आहे, तर आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचा आहे. तर साडेनऊ आणि अर्धा टोटल दहा सेंटीमीटरला आपल्याला मार्किंग करून मागचा गळा टाकायचा आहे. आणि बाही लांबी आहे साडेपाच आणि त्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवलेला आहे. ही अस्तरची बाही आहे, त्यामुळे अर्धा इंच किंवा पाऊण इंचसुद्धा आपण वाढवू शकतो. जर आपल्याला कमी मार्जिन पकडून जर शिवत असेल तर अर्धा इंच आपल्याला पुरेसा आहे. त्यामुळे मी साडेपाच आणि अर्धा इंच वाढवून सहा सेंटीमीटरची बाही कट करून घेणार आहे. तर चला आपण या मापाचा जो काही ब्लाऊज कटिंग पाहणार आहोत तो लगेच पाहूया. डायरेक्ट कपड्यावरही आपण कटिंग करून घेणार आहोत.
चला तर मग आता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून घेणार आहोत. तर जसं काही आपलं मेजरमेंट वाढवून घेतलेलं आहे त्यानुसार इथं आपण मार्किंग टाकून घ्यायचं आहे. मेन म्हणजे अस्तरच्या कपड्यावर आपण सुरुवातीला मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा, खालच्या साईडने मी एक सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. कधी कधी आपला खालच्या साईडने कपडा हा तिरका असतो, त्यामुळे तर आपल्याला वा छातीमध्ये जे काही वाढवून मेजरमेंट घडी भेटलेली आहे ते अकरा सेंटीमीटरचे आहे. त्यानुसार मी इथं अकरा सेंटीमीटरचाच कपडा ठेवून डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे. आणि उंची ही आपली साडेतेरा आहे, त्यामध्ये एक इंच वाढवून साडेचौदाला इथं उंची टाकून घेतलेली आहे. आता गळा रुंदी आणि शोल्डर हे साडेपाच आहे, म्हणजे गळा रुंदी अडीच आणि शोल्डर तीन इंचाचा आहे. त्यानुसार आपण साडेपाचला इथं एक लाईन मारून घेतलेली आहे आणि मी मुंडा उंची इथे सहा सेंटीमीटर ठेवणार आहे. तर हा बॅक पार्ट आहे, पण इथं चुकीनं माझा पुढचा गळाचं मार्किंग पडलेला आहे. तर बघा, लगेचच आपण बॅक पार्टसाठी दीड सेंटीमीटरचा मुंड्याचा कर्व देतो. त्यानुसार मी इथं बॅक पार्टला मुंड्याचा दीड सेंटीमीटरवर कर्व दिलेला आहे. आता पाठीमागचा गळा आपला दहा सेंटीमीटरवर मार्क करून घेऊन पाठीमागच्या गळ्याचा गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि आता त्यानुसारच आपण त्यावरूनच साईड साईडने कटिंग करून घेत आहोत. तर बघा, आपला बॅक पार्ट इथं कटिंग करून झालेला आहे. सेम बॅक पार्ट आपण ठेवून पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बघा बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि फक्त उंचीमध्ये आपण अर्धा इंच इथं एक्स्ट्राचा ठेवून आखून घेतलेला आहे बॅक पार्ट. तर बघा इथं पुढचा गळा आपला साडेसहाचा आहे, तर सहा आहे पण त्यामध्ये अर्धा इंच वाढवून आपण साडेसहाला इथं मार्किंग करून घेतलेला आहे. आणि मुंड्याचा जो काही कर्व आहे इथं पुढच्या पार्टसाठी तो एक सेंटीमीटरचा असतो, त्यानुसार आपण इथं एक सेंटीमीटरला कर्व देऊन घेतलेला आहे मुंड्याचा. आता गळ्याच्या साईडने आपण एक सेंटीमीटरला पॉईंट देऊन घ्यायचा आहे, तो कटोरीसाठी असतो. आणि क्रॉसपट्टी आपण साडेतीन आणि अडीचची ठेवलेली आहे आणि कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता इथं व्हिडिओमध्ये दिसत आहे, त्यानुसार आपण इथं पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यानुसार आपण इथं कटिंगसुद्धा करून घेणार आहोत. तर बघा इथं कटोरीचा पार्ट, क्रॉसपट्टी, साईड पार्ट सगळंच कट करून झालेलं आहे. आता आपल्याला कच्ची कटोरी भेटते नेहमी, तर आपण त्याला वाढवून आपण मेन कटोरी तयार करायची असते. तर बघा हुकाच्या साईडने दीड सेंटीमीटर आणि साईडच्या साईडने दीड सेंटीमीटर आणि उंचीच्या साईडने कटोरीच्या सुद्धा दीड सेंटीमीटरने इथं मी वाढवून घेणार आहे. तर बघा सुरुवातीला हुकाच्या साईडने मी दीड सेंटीमीटरला एक पॉईंट देऊन घेऊनच मग कच्ची कटोरी ठेवून घेतलेली आहे. आणि मग त्या साईडच्या साईडने सुद्धा आपण दीड सेंटीमीटर वाढवून घेऊन मग त्या दोन्हीचं सेंटर काढायचं आहे आणि खालच्या साईडला म्हणजे उंचीच्या साईडला दीड सेंटीमीटरच ठेवून आपण इथं कटोरीची उंची देऊन घेतलेलं आहे. तर बघा लगेचच आपण इथं लाईन ओढून घ्यायचं आहे आणि कच्ची कटोरी काढून घ्यायची आहे आणि गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. बघा आता व्हिडिओमध्ये दिसत आहे त्यानुसार मी इथं कच्ची कटोरी काढून घेतलेली आहे आणि गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे कटोरीचा. तर बघा परफेक्ट असा आपला शेप आलेला आहे. आता कटोरी पार्ट काढताना सुद्धा आपण इथं डबल फोल्ड कपडा ठेवलेला आहे, म्हणजे दोन्ही कटोरी एकाच वेळेस आपल्या इथं कट करून होणार आहे. त्यासाठी नेहमी कटोरी ही डबल कपड्यावरच कट करून घ्यायची असते. तर बघा आपली इथं क्रॉसपट्टी, मेन कटोरी, साईड पार्ट आणि बॅक पार्ट हे सगळंच आपलं इथं कट करून झालेलं आहे. ही अस्तरवर कटिंग करून घेतलेली आहे. आता हीच कटिंग आपण मेन फॅब्रिकवर सुद्धा करून घ्यायची आहे. जसंच तसं आपण हा अस्तर ठेवून इथे आपण कट करून घ्यायचं आहे. तर बघा साईड पार्ट, क्रॉस पट्टी, कटोरी आणि बॅक पार्ट हे आपले तिन्ही कट करून झालेले आहेत. तर बघा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.